हॅलो हां बोला सर मॅडम पेन्शनचा काय विषय चालू आहे चालू आहे होईल होईल कधी होईल दोन तासांनी चेक करा एक तासापर्यंत मला तासा एक सांगा तुम्ही नेम आणि का नाही चालत था। काय काय नेम जो नियम सांगतोय बँक ऑफ महाराष्ट्रचा सेंट्रल जेल नियम पाच तारखेपर्यंतचा आहे कोण म्हणतो मॅडम ना, आम्ही असं सर्व माहिती घेतली अरे मी कालपासून फोन करतोय हे लोक जे येतात आमच्याकडे मदत मागण्यासाठी चालू आहे तु, तु, ते ते नाही नाही लिहिलंय तुम्ही वेबसाईट चेक करा ना मॅडम एकदा कसले नियम कुठले नियम तुमचे बँक ऑफ महाराष्ट्र सेंट्रल तीस तारीख संपलेली नाही रात्री बारा वाजेपर्यंत पण क्रेडिट करू शकतो ऐका ऐका ते नाही म्हणत मी तुम्हाला महिन्याच्या चार दिवस पहिले तुम्हाला पेन्शन देणं कोण कोण म्हटलं सर नियम तारखेपर्यंत अलाउड आहे सर पाच तारखेपर्यंत तुम्ही ऐकून घ्या सर तुम्ही आमचे हेड जे इंचार्ज आहेत ना सर त्यांच्याशी बोला हेड माझ्याशी बोलून काय उपयोग नाही हेड जाग्यावर नाही हेड फोन नाही उचलत आणि कशाचे हेड फक्त सरकारचा पैसे खायलाय का हेड हेड ऑफिसला गेलेत ना सर कोणती पेन्शन क्रेडिट झाल्याशी मतलब आहे ना सर काय ऐका ना सर तुमची पेन्शन आज क्रेडिट झाल्याशी मतलब आहे ना क्रेडिट होण्याची मतलब नाही सामान्य म्हणून आमचं बोलण्याचा अधिकार पण नाही मी पेन्शन तुमची पेन्शन क्रेडिट झाली काय काय मला काय म्हणायचं मला काय म्हणायचं एक सामान्य माणूस म्हणून बोलण्याचा अधिकार आहे मॅडम मनमानी नाही चालणार सरकारची पण सरकारी कर्मचारी बी असेल त्यांना मी तुम्हाला काय सांगते तुम्ही मला आता पेन्शन ऐकून घ्या ना सर तुम्ही माझं तुम्ही पेन्शन क्रेडिट ऐका जरा तुम्ही मला पेन्शन क्रेडिट बद्दल विचारलं मी तुम्हाला पेन्शन क्रेडिट बद्दल उत्तर दिलं काम चालू आहे एक तासात जमा होईल त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला काय सांगू पण मॅडम ऐका ना तुमचे जे मेनचे पाहिजे हॅलो हॅलो हा जोशी साहेब बोलतो का हा बोला साहेब मी तुम्हाला चार पाच फोन केले पाहिजे संदर्भासाठी आपलं बोलणं केव्हा झालं आता वर माझं बोलणं झालं नाही तुमचा नंबर मला मिळाला आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला चार वेळा फोन केला आणि तुमच्या ज्या ला फोन करतो तिथून काय व्यवस्थित उत्तर मिळत नाही मी हेड ऑफिस ला इश्यू काय ते सांगा इशू सर असा आहे की पेन्शन तुम्हाला सर पंचवीस सव्वीस तारखेला महिन्याच्या पेन्शन झालं पाहिजे आणि पेन्शन कंपल्सरी कधी सर होतं एकोणतीस तारखेला कधी एकतीस ला होतं तीस ला होतंय काय विषय ते मला त्याच्यामध्ये फेटाळणार साहेब यावेळेस टेक्निकल इश्यू होता म्हणून एकोणतीस आले आपण तर दोन दोन दिवस तीन तीन दिवस लास्ट थ्री डेज मध्ये वर्किंग करायचे पेमेंट करायचे आम्हाला इन्स्ट्रक्शन आहेत तुमच्याच वेबसाईट वर काय मेन्शन केलंय बँक ऑफ महाराष्ट्र पेन्शन डिपार्टमेंट वेबसाईट आहे त्याच्यामध्ये मेन्शन आहे सर पेन्शनच्या महिन्याच्या चार दिवसाच्या म्हणजे कामकाजाच्या दिवसामध्ये पेन्शन जमा झाली पाहिजे तुम्ही पाळत नाही ना सर की हॅलो से, सेंट्रल गव्हर्नमेंट तुमची कुठली पेन्शन आहे ते मला सांगा रेल्वेची सर तुमची रेल्वेची पेन्शन आहे हो तुम्ही स्वतः पेन्शनर हो आहे का नाही नाही सर मी स्वतः पेन्शनर नाही पण ते माझ्याकडे लोक येतात ते सांगतात आणि माझ्याकडे आल्यानंतर मग मी फोन करतो साहेब कसं आहे की लास्ट थ्री वर्किंग डेज मध्ये दे आम्हाला पेन्शन करावी लागते त्यावेळेस टेक्निकल इश्यू होता म्हणून तो उशीर झाला आम्हाला नाही पण दर पहिली ही पेन्शन तुम्हाला सांगतो चार पाच वर्षापूर्वी पेन्शन कंपल्सरी पंचवीस तारखेला पेन्शन येत होती सर तर आता असे बदल झाले की पेन्शन कंपल्सरी तीस तारखेला येते कधी एकोणतीस तारखेला येते म्हणजे चार महिन्याच्या चार दिवस पहिलं पेन्शन पंचवीस किंवा सव्वीस तारखेला पेन्शन यायला पाहिजे खात्यामध्ये हा नियम सांगतोय सर तुमचा सा। कसा ना सर आमचा बँकेचा नियम नाही आहे तो गव्हर्नमेंटचा जो पण असेल नियम तो आहे हा बँकेचा पेमेंटचा नियम नसतो काही बँकेचा नाही पण तुम्हाला तो नियम दिलाय सर तुमच्या वेबसाईट वर स्वतः तिथं वर वाचवा ना तुम्ही वेबसाईट तुम्ही चेक करा बँक ऑफ महाराष्ट्र पेन्शन डिपार्टमेंट ची भारत सरकारचा रेल्वेचा पगार तिथे तुम्हाला कंपल्सरी पंचवीस सव्वीस तारखेला पेन्शन जमा झाली पाहिजे असं तिथे मेन्शन केलेलं आहे स्वतः केली जाते तुम्ही काय म्हणता बँक ऑफ महाराष्ट्राच्या वेबसाईट वर आहे सर हो सर वेबसाईट वर आहे तुम्ही तिथे वाचवा एकदा ठीक आहे ठीक आहे मी बघतो यावेळेस टेक्निकल इश्यू होता म्हणून तर उशीर आम्ही तीन दिवस आधी तरी करतो महिना चार सर मला काय म्हणायचे पंचवीस ते सव्वीस तारीख पेन्शन कंपल्सरी सेंट्रल रेल्वेची झालीच पाहिजे मला असं वाटते कारण बाकी पूर्ण बँकेमध्ये पंचवीस तारखेला पेन्शन होते फक्त बँक ऑफ महाराष्ट्रात लेट होतो ठीक आहे मी बघतो काय करायचं नाही नाही याच्याकडे थोडं लक्ष द्या सर आणि कसं आहे की लोक परेशान होतात आता आमच्याकडे येतात लोक काही समस्या घेऊन मी स्वतः पत्रकार आहे सर आणि माझ्याकडे लोक आल्यानंतर मी फोन करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुमच्या हेडलाईन वाले डायरेक्ट सांगतात की तुम्हाला पेन्शनचा मतलब आहे नाचा तसा म्हटलं तुमच्या मॅनेजरचा नंबर द्या मी बोलतो डायरेक्ट असं कोणाशी बोलले आता तिकडे मी ऍक्च्युअली एचओ मध्ये आलोय आता कोणाशी बोललो तिकडे आता तुमचे एक मेसरा म्हणून एक मॅडम होत्या ते त्यांचं नाव मला सांगा सर फोन केल्यानंतर नाव सांगण्याचा नाव काढण्याचं नाव सांगणं बंधनकारक आहे का नाही नाव सांगणं अधिकार आहे ना यांना स्वतःच नाव पण नाही सांगत नाव विचारल्यानंतर बरं ठीक आहे असूध्या नाही नाही कोण बोलत म्हणाले निखिल कोकटे ना, बोलतोय सर बरं ठीक आहे आम्ही पुढच्या महिन्यात लक्ष केलं ठीक आहे सर पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत झालं पाहिजे कंपल्सरी मी ते कंप्लीट करणार होतो सर पण मी म्हंटल एकदा चीफ मॅनेजर असतील ब्रँच तर ते त्यांच्या सोबत मी बोलतो आणि नंतर जर करतो म्हटलं डायरेक्ट त्याच्यामुळे तुम्ही जर गोष्ट पहिलीच घेतली फॉलोअप घेतला तर ठीक आहे सर ठीक आहे ठीक आहे नक्की ठीक आहे सर घ्या फॉलोअप घ्या गोष्टीवर कसं असतंय जे आहे ते लिगली लाईन ने चाललेलं चांगलं ठीक आहे ओके सर